अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांचं लोकसभेत बजेटवर उत्तर. 5 लाख कोटी डॉलरच्या अर्थव्यवस्थेचं उद्दिष्ट गाठण्याच्या दृष्टीनं भाजप पावलं उचलतंय, निर्मला सीतारमण यांचं स्पष्टीकरण. कर्नाटकात काँग्रेसच्या आणखी 2 आमदारांचे राजीनामे, मुख्यमंत्री कुमारस्वामींची महाराष्ट्र सरकारवर टीका. आदित्य ठाकरेंची शुक्रवारपासून जन आशीर्वाद यात्रा, कोल्हापुरातून अंबाबाईचं दर्शन घेऊन करणार यात्रेला सुरुवात. येत्या 16 तारखेला काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची एकत्रित बैठक. वंचितबाबत राष्ट्रवादीबरोबर चर्चा करून नंतर वंचितशी संपर्क केला जाईल, अशोक चव्हाणांची माहिती. शुक्रवारी आषाढी एकादशी निमित्त डबेवाल्यांची सेवा 2 दिवस राहणार बंद. मुंबई महापालिकेनं सुरू केलेल्या ट्विटर हँडलला मुंबईकरांचा चांगला प्रतिसाद. नागरी समस्या लवकरात लवकर सोडवण्यासाठीही होतोय फायदा. अर्थसंकल्पात मुंबई रेल्वे विकास महामंडळाच्या MUTP प्रकल्पांसाठी 579 कोटी रुपये मंजूर. CSMT ते कुर्ला 5वा 6वा मार्ग, पनवेल ते कर्जत उपनगरीय मार्ग तसंच हार्बर मार्ग बोरिवलीपर्यंत यासह अनेक प्रकल्पांना मिळणार गती. सिडको व्यवस्थापनानं केल्या 13 अधिकाऱ्यांच्या बदल्या, प्रशासकीय कारणास्तव व्यवस्थापनानं घेतला महत्त्वाचा निर्णय. अभियांत्रिकी पदवीबरोबरच यंदा पदविका अभ्यासक्रमाच्याही जागा रिक्त राहणार. 1.25 लाख जागांसाठी अर्ज आले केवळ 94,000. डॉक्टरांच्या चिठ्ठीशिवाय औषध विक्री करणाऱ्या राज्यातल्या 43 औषध विक्रेत्यांवर कारवाई. अन्न आणि औषध विभागाची महत्त्वाची कारवाई. अकोल्यामध्ये बनावट खताची वाहतूक करणारा ट्रक घेतला ताब्यात, आरोपींविरोधात हिवरखेड पोलिसांमध्ये गुन्हा दाखल. वाशिमच्या रिसोड तालुक्यात भूमिपुत्र सीड्स कंपनीकडून शेतकऱ्यांची लाखो रुपयांची फसवणूक. रिसोड पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल, कंपनीविरुद्ध कडक कारवाईची शेतकऱ्यांची मागणी. औरंगाबादमध्ये संचखेड्यात साप मुंगसाची लढाई, कट्टर शत्रूंची लढाई कॅमेऱ्यात कैद. साप मुंगुसाच्या लढाईत सापाचा मृत्यू. भारताच्या द्युती चंदने जागतिक विद्यापीठ क्रीडा स्पर्धेत ॲथलेटिक्समध्ये पटकावलं सुवर्णपदक. 100 मीटर अंतर पार केलं अवघ्या 11 मिनिटं 32 सेकंदात. वर्ल्ड कप सेमीफायनलचा आज दुसरा मुकाबला, इंग्लंड आणि ऑस्ट्रेलिया आमने सामने.